नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय एक महत्त्वाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि त्या जाहिरातीबद्दल आपण चर्चा करणार आहोत. यामध्ये <clears throat> ही जी जाहिरात आहे ही ए एल पी टेक्निशियन या पदासाठी आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो या जाहिरातीमध्ये ही जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे recruitment of assistant loco pilot A L P टेक्निशियनसाठी ही जी जाहिरात आहे, ए असिस्टंट लोको पायलट या पदासाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये <clears throat> या परीक्षेचे फॉर्म ऑनलाईन भरण्याची सुरुवात बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झालेली आहे आणि याची लास्ट डेट आहे ही अकरा मे दोन हजार पंचवीस अशी आहे. यामध्ये आपण पाहू शकतो की ही एल पी टेक्निशियनची जी पदं आहेत, थोडक्यात जी मोटरमनसाठी जी परीक्षा तुम्हाला आवश्यक असते ती ही जाहिरात आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता की assistant loco pilot A L P level टूची he post आहे, एकोणीस हजार नऊशे असं इनिशियल पे आहे. त्याच्यानंतर medical standard A one, age तुमचं जे असलं पाहिजे हे अठरा ते तीस वर्ष, म्हणजेच ओपन कॅटेगरीसाठी जे वय आहे हे अठरा ते तीस वर्ष, अर्थात रिझर्व कॅटेगरीसाठी त्याच्यामध्ये रिलॅक्सेशन असेल त्याबद्दलही आपण पुढे चर्चा करणार आहोत. एकूण पदं जी आहेत ही नऊ हजार नऊशे सत्तर व्हॅकन्सीज आहेत रेल्वेमध्ये. आणि जे विद्यार्थी I T I holder आहेत, डिप्लोमा होल्डर आहेत किंवा डिग्री होल्डर आहेत इंजिनिअरिंगमध्ये, अशा विद्यार्थ्यांसाठी ही जाहिरात आहे. त्याच्याबद्दलही आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. या जाहिरातीमध्ये आपण पाहू शकतो की काही महत्त्वाचे इन्स्ट्रक्शन्स तुम्हाला इथे दिलेले आहेत, त्यातल्या काही महत्त्वाच्या इन्स्ट्रक्शनबद्दल आपण चर्चा करू. यामध्ये फॉर्म भरताना तुम्हाला घ्यावयाची जी काळजी आहे त्यामध्ये हे जे ॲप्लिकेशन्स आहेत हे तुम्हाला ऑनलाईन भरायचे आहेत. त्याच्यानंतर एलिजिबिलिटी जी आहे ही पुढे तुम्हाला दिलेली आहे, ती आपण प्रत्येकाची सविस्तर पाहणार आहोत. त्याच्यानंतर मेडिकल फिटनेसबद्दल वगैरे पुढे आपल्याला माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर एज जे आहे हे एज तुमचं एक सात दोन हजार पंचवीस या तारखेला काउंट केलं जाणार आहे आणि ते अठरा ते तीस वर्ष. रिलॅक्सेशन जे आहे हे पुढे आपण पॅरा फाय पॉईंट वनमध्ये पाहणार आहोत. त्याच्यानंतर ही परीक्षा जी आहे ही आर आर बी मार्फत घेतली जाणार आहे. त्याच्यानंतर जे विद्यार्थी आहेत हे सगळ्यात महत्त्वाचं, candidates can choose only one R R B and indicate their preference for their railway zones. जे वेगवेगळे रेल्वे झोन्स आहेत त्यामध्ये तुम्हाला फक्त एकाच रेल्वे झोनला एकाच आर आर बीसाठी रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड जो आहे त्या एकाच रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड तुम्हाला सिलेक्ट करावयाचा आहे.
त्याच्यानंतर candidate must have their own active mobile number and valid personal email I D. Form भरताना तुमच्याजवळ तुमचा ॲक्टिव्ह मोबाईल नंबर असला पाहिजे आणि कारण त्यावर तुम्हाला ओ टी पी येणार आहे. Valid personal email I D, तुमचा ईमेल I डीसुद्धा वैध असला पाहिजे. आणि ह्या गोष्टी आपण चुकवता कामा नये, कारण बऱ्याचदा आपण ईमेल I D वगैरे विसरून जातो किंवा मोबाईल नंबर परत बदलतो आणि ज्यावेळेला परीक्षेच्या नोटिफिकेशन येतात ते आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत. त्यामुळे या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. <clears throat> यासाठी जी for filling online application candidate must go through the link given for this C N, म्हणजेच ह्या ॲडव्हर्टाईजसाठी जी लिंक दिलेली आहे ती पुढे आपण त्याच्याबद्दल चर्चा करणार आहोत त्या लिंकबद्दल. या ठिकाणी तुम्ही हे जे फॉर्म भरायचे आहेत यासाठी जी लिंक आहे ही रेल रे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डची जी वेबसाईट आहे त्याच्यावर तुम्हाला आर आर बीच्या वेबसाईटवर गेल्यानंतर मिळेल आणि पुढेही त्या लिंकचा उल्लेख करण्यात आलेला आहे. यामध्ये ह्या सुरुवातीच्या सूचना ज्या आहेत ह्या फॉर्म भरताना आहेत, तुम्ही थोड्याशा काळजीपूर्वक ह्या वाचून घेऊ शकता. तुम्हाला फॉर्म भरताना कोणकोणते सर्टिफिकेट वगैरे लागणार आहेत त्याची सुद्धा माहिती यामध्ये आहे. Twelve details fill in the certificate and account such as number, mobile number, email I D, applicant name, father name, mother name, gender, nationality, date of birth, matriculation roll number म्हणजे तुमच्या दहावीच्या मार्क्समधला matriculation certificate serial number, matriculation certificate date, E K Y C हे तुम्हाला व्यवस्थित भरायचं आहे, कारण cannot be modified under any circumstances at any stage once the account is created. जेव्हा तुम्ही तुमचं अकाउंट क्रिएट कराल त्यावेळेला या गोष्टींच्याकडे लक्ष द्यायचं आहे. मोबाईल नंबर तुम्हाला परत बदलता येणार नाही, ईमेल I D तुम्हाला बदलता येणार नाही, तुमचं नाव, वडिलांचं नाव, आईचं नाव जे आहे हे खूप काळजीपूर्वक ते भरायचं आहे. जेंडर असेल, नॅशनॅलिटी असेल, डेट ऑफ बर्थ असेल, याच्यामध्ये चुका झाल्या तर ते परत तुम्हाला बदलता येणार नाहीत किंवा मॅट्रिक्युलेशनचे जे सर्टिफिकेट नंबर वगैरे आहेत हे तुम्हाला परत बदलता येणार नाहीत. त्याच्यानंतर तुम्हाला जे आर आर बी सिलेक्ट करायची आहे ती सुद्धा परत बदलता येणार नाही. समजा तुम्ही R R B western Mumbai, western region वगैरे जी तुम्ही सिलेक्ट कराल, कोणती जी सिलेक्ट कराल ती तुम्हाला परत चेंज करता येणार नाही. त्याच्यानंतर ही जी परीक्षा आहे ही परीक्षा यावर तुमच्या लक्षात येईल, short listing of candidates for the second stage C B T shall be done R R B wise the rate of fifteen times the vacancies notified for the R R B. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला काय सांगितलं, तुमच्या ज्या परीक्षा होणार आहेत ह्या सी बी टी वन आणि सी बी टी टू अशा होतात आणि सी बी टी वनमध्ये जे विद्यार्थी निवडले जातील ते आत्ता ज्या पोस्ट आहेत, एकूण वॅकन्सी नऊ हजार नऊशे सत्तर आहेत, याच्या पंधरा पट विद्यार्थी सी बी टी टूसाठी क्वालिफाय होतात.
आणि मग त्याच्यानंतर सी बी टी टू होते. दोन्हीही सी बी टी याचा अर्थ कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट, ह्या दोन्हीही कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट होतात. The shortlisted candidate for C B T two shall be informed through official R R B website as well as via S M S and email to their registered mobile number and email I D to download their e-call letters for appearing in C B T two. पण तुमच्या लक्षात आलं असेल की तुम्हाला जे mobile number, email I D आहेत हे अचूक आणि न बदलणारे द्यावयाचे आहेत, कारण ज्यावेळेला तुम्ही C B T one qualify clear करता आणि सी बी टी टूला क्वालिफाय होता त्याचा मेसेज आणि मेल तुम्हाला येणार आहे, तर त्याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं, त्यामुळे तो अचूक असला पाहिजे. त्याच्यानंतर centre city allocation for C B T one, C B T two, C BAT and the date of examination will depend upon technical and logical feasibility. ह्या परीक्षेच्या तारखा वगैरे ह्या नंतर तुम्हाला यथावकाश जाहीर केल्या जातील, सी बी टी वनच्या असतील, सी बी टी टूच्या असतील किंवा सी बी ए टीच्या असतील. त्याच्यानंतर निगेटिव्ह मार्किंग सिस्टम आहे या परीक्षेसाठी, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि there will be negative marking system at the one third mark for every wrong answer. याचा सरळ साधा अर्थ लक्षात ठेवायचा, तीन प्रश्न जर तुमचे रॉंग झाले तर तुमचा पूर्ण एक क्वेश्चन, एक मार्क्स जो आहे हा तुमचा जाणार आहे. म्हणजे एक प्रश्न चुकला तर तुमचे शून्य पॉईंट तेहतीस टक्के म्हणजेच वन थर्ड मार्क्स त्याचे मायनस होणार आहेत. Candidates must carrying ban items like communication devices. <coughs> Candidates carrying ban items like communication devices, electronic gadgets, mobile phones, Bluetooth, हे तुम्हाला माहिती आहे. ज्या ऑनलाईन परीक्षा देता त्या ठिकाणी तुम्हाला या ज्या गोष्टी आहेत या ठिकाणी तुम्हाला सोबत घेऊन जाता येत नाहीत, <clears throat> तर त्यामुळे <clears throat> आता हे मुद्दे तुम्हाला लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर पुढचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की हा फॉर्म भरत असताना तुम्ही for authentic and timely information and updates candidates are advised to see official R R B websites only listed in para thirteen J below. तुम्हाला त्या वेबसाईट दिलेल्या आहेत फॉर्म भरण्यासाठी, पुढे आपण त्याच्याबद्दलही चर्चा करणार आहोत. नंतर ह्या जनरल इन्स्ट्रक्शन दिलेल्या आहेत फॉर्म भरताना वगैरे काय आहेत त्या तुम्ही वाचून घेऊ शकता. फॉर्म भरताना कोणती काळजी घ्यावयाची याच्याबद्दलच्या इन्स्ट्रक्शन्स आहेत. त्याच्यानंतर पुढचे काही मुद्दे आपल्याला डिस्कस करणं गरजेचं आहे. यामध्ये एकूण वॅकन्सी ज्या वॅकन्सीज ज्या आहेत ह्या एकूण वॅकन्सीज तुम्ही इथं पाहू शकता की एकूण वॅकन्सीज ज्या आहेत ह्या किती आहेत, नऊ हजार नऊशे सत्तर वॅकन्सीज आहेत. पण इथे काय म्हटलंय, the parameter that is qualification, medical standard of the post in this C E N is at annexure A and R R B wise. त्या पुढे आहेत प्रत्येक आर आर बीसाठी किती वॅकन्सीज वगैरे आहेत हे डिटेलमध्ये आपण पुढे बघणार आहोत. स्टँडर्ड्स ऑफ मेडिकल फिटनेस तुम्हाला दिलेले आहेत. मेडिकल स्टँडर्ड ए वन असलं पाहिजे, physical fit in all respects, distance vision हे सिक्स बाय सिक्सचं आहे, without glasses with fogging test. त्याच्यानंतर नियर विजन जे आहे ते दिलेलं आहे. Must pass test for colour vision, binocular vision, field of vision, night vision, त्याच्यानंतर मेसोपिक विजन. हे फिजिकल स्टँडर्डसाठी आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमची नॅशनॅलिटी वगैरे ते तर मुद्दे आहेतच. वय अठरा ते तीस वर्ष असलं पाहिजे. आणि हे एज रिलॅक्सेशन जे आहे हे तुम्ही ते पाहू शकता की age relaxation S C S T कॅन्डिडेटसाठी पाच वर्ष म्हणजे पस्तीस वर्षापर्यंत तुम्ही परीक्षा देऊ शकता. ओबीसी कॅन्डिडेटसाठी तीन वर्ष आहे. Ex serviceman candidates who have put in more than six month service after attestation, three years, six years, eight years असे त्यांचे क्लॉज दिलेले आहेत after deduction of length of service from age. तर ते ते मुद्दे एस सी एस टीसाठी आहेत, हे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्याच्यानंतर candidates who are serving group C म्हणजे जे रेल्वेमध्ये जे सर्व्हिस करणारे लोक आहेत त्यांच्यासाठी वयाची मर्यादा दिलेली आहे. त्याच्यानंतर candidates who are working in quasi administrative offices of railway organisation त्यांच्यासाठी सुद्धा ती वयाची अट त्या ठिकाणी दिलेली आहे. हे सगळं तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे डेट ऑफ बर्थ जी आहे. आता या ठिकाणी जनरल कॅटेगरीसाठी जी डेट ऑफ बर्थ तुमचं एज लिमिट आहे ते अठरा ते तीस आहे, अठरा ते तीस आहे. कॅटेगरीज वाईज तुम्ही या वरच्या तक्त्यामध्ये हे तुम्हाला जे एक्झेम्शन आहे वयासाठी एज रिलॅक्सेशन जे आहे ते तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी तुम्हाला की वय जे आहे हे तुम्हाला दोन जुलै एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन जुलै एकोणीसशे ब्याण्णव म्हणजे तुमचा जन या ठिकाणी काय म्हटलंय बघा, upper limit of date of birth म्हणजे तुमचा जन्म हा दोन जुलै एकोणीसशे पंच्याण्णवच्या अगोदरचा नसावा. कुणासाठी? अनरिझर्व कॅटेगरीसाठी. ओबीसीसाठी तो दोन जुलै ब्याण्णवच्या अगोदरचा नसावा, एस सी एस टीसाठी दोन जुलै नव्वदच्या अगोदरचा नसावा. आणि लोअर लिमिट जे आहे ते तुम्ही एक जुलै दोन हजार सातच्या नंतर जन्मलेले नसावेत, म्हणजे या दरम्यानचा तुमचा जन्म असला पाहिजे. ही एज लिमिट विचारात घेताना थोडासा हा मुद्दा वाचून घ्या. इसेन्शियल क्वालिफिकेशन पुढे ॲनेक्शर एमध्ये दिलेलं आहे. तर फी पेमेंट वगैरे या ठिकाणी जे आहे फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला for all candidates rupees five hundred आहे. Out of this fee of rupees five hundred and amount of rupees four hundred shall be refunded only deducting bank charges on appearing on first C B T. जर तुम्ही पहिल्या सी बी टीला हजर राहिला तर तुमचे चारशे रुपये परत केले जातात, फक्त शंभर रुपयेच तुम्हाला तो चार्ज लागतो. जर तुम्ही हजर राहिलात तर चारशे रुपये परत येतात. For candidates who belong to S C S T ex serviceman two fifty rupees आहेत आणि त्यांची जी दोन टू फिफ्टी रुपीज हे सगळेच्या सगळे रिफंड केले जातात जर तुम्ही सी बी टी वनला हजर राहिलात तर. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला जे रिझर्वेशन्स वगैरे आहेत त्याच्याबद्दलचा मुद्दा आहे. व्हर्टिकल रिझर्वेशन्स वगैरे जे आहेत त्याच्याबद्दल सांगितलेलं आहे, हे तुम्ही वाचू शकता. सर्व कॅटेगरीसाठी कसं असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ही रिक्रुटमेंट प्रोसेस. आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे, कारण बाकीच्या गोष्टी तुम्हाला वाचून लक्षात येणाऱ्या आहेत. ही रिक्रुटमेंट प्रोसेस जी आहे ही एकूण पाच टप्प्यामध्ये होणार आहे. तुम्ही पाहू शकता, first stage C B T one, पहिली कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट होईल. ती क्वालिफाय झाल्यानंतर second stage C B T two होईल. त्याच्यानंतर कॉम्प्युटर बेस्ड अप्टिट्यूड टेस्ट होईल, हा तिसरा तिसरी स्टेज असणार आहे. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि सरते शेवटी मेडिकल एक्झामिनेशन. हे पाच टक्के पाच टप्पे तुम्ही यशस्वीरित्या पूर्ण केले की तुम्ही <clears throat> त्या मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव असणार आहे आणि तुम्ही सिलेक्ट होणार आहात. <clears throat> त्याच्यानंतर पुढचा मुद्दा जो आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे, तो म्हणजे अभ्यासक्रमाच्या बद्दलचा आहे. First stage C B T G आहे will only be a screening exam for shortlisting eligible candidates for C B T two. म्हणजे सी बी टी वनमधून फक्त सी बी टी टूसाठी उमेदवार निवडले जातील. C B T one pass झाला म्हणून तुम्हाला पोस्ट मिळणार नाही. याच्यामध्ये जे the marks of C B T one shall not be counted while preparing the final panel. Pattern and syllabus काय आहे बघा. सी बी टी वनसाठी तुम्हाला एकूण वेळ जो आहे हा साठ मिनिटाचा असणार आहे. Number of question seventy five असणार आहेत. मॅक्झिमम मार्क्स जे आहेत वन मार्क पर क्वेश्चन असेल. त्याच्यानंतर there shall be negative marking system, one third marks for each wrong answer. Normalization of marks will be done for C B T held in multiple shifts. त्याच्यानंतर मिनिमम पासिंग पर्सेंटेज जे आहे अनरिझर्वसाठी फोर्टी पर्सेंट पास रिमेन पर तुम्हाला पासिंग पर्सेंटेज आहे. म्हणजे प्रत्येक प्रश्नाला तुम्हाला या ठिकाणी एकूण जे पंच्याहत्तर क्वेश्चन्स आहेत प्रत्येकाला एक मार्क्स आहे, म्हणजे पंच्याहत्तर मार्क्सचे तुम्हाला चाळीस टक्के मिळवायचे आहेत. पंच्याहत्तर मार्क्सचे साधारणपणे तीस मार्क्स तुम्हाला पडणं गरजेचं आहे. आणि त्याच्याप्रमाणे ह्या प्रत्येकासाठी हे पासिंग पर्सेंटेज दिले. ओबीसीसाठी थर्टी पर्सेंट आहे, एस सीसाठी थर्टी पर्सेंट आहे, एस टीसाठी ट्वेंटी फाय पर्सेंट आहे. एक्स सर्व्हिसमनला सुद्धा त्याप्रमाणे पासिंग पर्सेंटेज या ठिकाणी दिलेला आहे. त्याच्यानंतर याचा सिलेबस सगळ्यात महत्त्वाचा समजून घ्या. सिलेबस जो आहे तो यामध्ये तुमच्या लक्षात येईल की यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे मॅथमॅटिक्स. मॅथमॅटिक्समध्ये number system, BODMAS, decimal, fractions, L C M, H C F, ratio and proportion, percentage, mensuration, time and work, time and distance, simple and compound interest, profit and loss, algebra, geometry and trigonometry, elementary statistics, square root, age calculation, calendar, and clock, pipes and cistern. जरी मॅथमॅटिक्स असं म्हटलं असलं तरी रिझनिंगचे सुद्धा बरेच टॉपिक यामध्ये समाविष्ट आहेत. मॅथ्स आणि रिझनिंग असे दोन्ही विषय तुम्हाला करायचे आहेत. म्हणजेच पुढे मेंटल ॲबिलिटी हा वेगळा विषय आहेच, त्याच्यामध्ये परत analogy, alphabetical and number series, coding, decoding, mathematical operations, relationship, syllogism, jumbling, Venn diagram, data interpretation and sufficiency, conclusions, decision making, similarities and differences, analytical reasoning, classification, direction, statement, argument and assumption. आणि परत जनरल सायन्स हा वेगळा टॉपिक आहे, याच्यामध्ये तुम्हाला physics, chemistry and life science हे दहावीच्या लेवलपर्यंतचं विचारलं जात आहे. आणि शेवटी जनरल अवेअरनेस, जनरल अवेअरनेसमध्ये करंट अफेअर्स आहेत, सायन्स अँड टेक्नॉलॉजी आहे, sports, culture, personalities, economics, politics and other subjects असं आहे. अशा पद्धतीने हा संपूर्ण सिलेबस आहे. या संपूर्ण सिलेबसवर पंच्याहत्तर क्वेश्चन्स असणार आहेत. ह्या संपूर्ण सिलेबसवर तुम्हाला पंच्याहत्तर क्वेश्चन्स असणार आहेत. त्याच्यानंतर परत second stage C B T आहे. सेकंड स्टेज सी बी टीमध्ये तुम्ही पाहू शकता, ह्या सेकंड स्टेज सी बी टीमध्ये short listing of candidates for C B T two shall be done R R B wise. प्रत्येक आर आर बी वाईज तुमचं ते मेरिट लिस्ट वेगळी लागणार आहे. आणि याचा सिलेबस आणि पॅटर्न जर तुम्ही पाहिला तर सी बी टी टूमध्ये तुमच्या लक्षात येईल, सी बी टी टू पुन्हा C B T two shall comprise of two parts. त्याच्यामध्ये परत दोन पार्ट आहेत, part A and part B. Part A ninety minutes and hundred questions आहेत. Part part A ninety minutes and hundred questions आहेत. पार्ट बी सिक्स्टी मिनिट्स आणि सेवन्टी फाय क्वेश्चन्स आहेत. Total duration two hours and thirty minutes आहे आणि total questions one seventy five one एकशे पंच्याहत्तर प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत, अडीच तास वेळ असणार आहे. निगेटिव्ह मार्किंग सिस्टम इथे सुद्धा वन थर्ड अशी आहे. त्याच्यानंतर नॉर्मलायझेशन वगैरे किंवा पासिंग पर्सेंटेज जे आहे हे सी बी टी वन प्रमाणेच असणार आहे. सिलेबस इथे सुद्धा तुमच्या लक्षात येईल की इथे थोडासा सिलेबसमध्ये बदल झाला आहे. मॅथमॅटिक्स आहे, जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग आहे, त्याचबरोबर बेसिक सायन्स अँड इंजिनिअरिंग आहे. इथे थोडंसं तुम्हाला बेसिक सायन्स अँड इंजिनिअरिंग आहे, म्हणजे यामध्ये तुम्हाला अर्थातच सायन्सच्या अभ्यासाबरोबरच तुमच्या I T I किंवा डिप्लोमा यासाठी जे असणारे काही टॉपिक आहेत ते सुद्धा आणि एन्व्हायरमेंटल स्टडीजचे काही टॉपिक तुम्हाला या ठिकाणी अभ्यासावे लागतात. त्याच्यानंतर सिलेबस फॉर पार्ट बी जो आहे, part B is only a qualifying test in nature and shall have questions from the various trade syllabi prescribed by Directorate General of Training. वेगवेगळ्या ट्रेड सिलेबस जो तुमचा आहे त्याच्यामधून प्रश्न विचारले जातील. Qualifying percentage thirty five percent for all con candidates irrespective of category of community. C B T टूमध्ये तुम्हाला पार्ट बीमध्ये तुम्हाला तो क्वालिफाईंग असणार आहे आणि तुम्हाला पस्तीस टक्के मार्क्स पडले पाहिजेत. आणि हे जे क्वेश्चन्स आहेत हे तुमच्या त्या ट्रेड सिलेबसचे असणार आहेत. त्याचे सिलेबस ऑफ व्हेरियस ट्रेड्स जे आहेत ते परत तुम्हाला जाहिरातीमध्ये वेगळे नमूद करण्यात आलेले आहेत. यामध्ये तुम्ही इथे पाहू शकता, यामध्ये electrical engineering and combination of various streams of electrical engineering, त्यासाठी ट्रेड सब्जेक्ट असणार आहे electrician, instrument mechanic, wireman, armature and coil winder, refrigeration and air conditioning mechanic. परत दुसरं electronics engineering and combination of various streams of electronics engineering, त्याच्यामध्ये electronics mechanic, mechanic radio and T V. म्हणजे ही क्वालिफिकेशन आहे या बाजूला electrical engineering and combination of various streams of electrical इंजिनिअरिंगमध्ये जर तुमची डिग्री, डिप्लोमा किंवा I T I असेल तर तुम्हाला हे विषय असणार आहेत electrician, instrument mechanic, wireman, armature and coil winder, refrigeration and air conditioning mechanic. परत electronics engineering and combination of various streams of electronics engineering, तर तुम्हाला इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक आणि मेकॅनिक रेडिओ टी व्ही हे विषय असणार आहेत. Mechanical engineering and combination of various streams of mechanical engineering असतील तर त्यामध्ये fitter, mechanic motor vehicle, tractor mechanic, mechanic diesel, त्यानंतर turner, mech machinist, refrigeration and air conditioning mechanic, heat engine, millwright, maintenance mechanic असे विषय असणार आहेत. त्यानंतर automobile engineering and combination of various streams of automobile engineering, mechanic, tractor mechanic, mechanic diesel, heat engine, refrigeration and air conditioning mechanic असे हे सी बी टी टूच्या पार्ट बी साठी तुम्हाला सब्जेक्ट असणार आहेत. त्याच्यानंतर परत तुमची कॉम्प्युटर बेस अप्टिट्यूड टेस्ट होणार आहे. आता ही जी कॉम्प्युटर बेस अप्टिट्यूड टेस्ट आहे, candidates equal to eight times the number of A L P vacancies. आता इथे काय होणार आहे, आपण पाहिलेलं होतं की सी बी टी टूला जेवढ्या वॅकन्सीज आहेत, नऊ हजार नऊशे सत्तर वॅकन्सीज आहेत, त्याच्या पंधरा पट मुलं जी आहेत ही सी बी टी टूला क्वालिफाय होणार आहेत. आणि सी बी टी टूमधून सी बी ए टीला म्हणजेच कॉम्प्युटर बेस अप्टिट्यूड टेस्टसाठी आठ पट विद्यार्थी म्हणजे नऊ हजार नऊशे सत्तर गुणिले आठ एवढे विद्यार्थी जे आहेत हे C B T C B A टीला क्वालिफाय होणार आहेत. बघा, candidates equal to eight times the number of A L P vacancies for each notified community category shall be shortlisted for C B A T on the basis of their marks in part A of C B T two. कारण पार्ट बी क्वालिफाईंग आहे, पार्ट एच्या मार्क्सवर तुम्ही त्या ठिकाणी सी बी ए टी टूसाठी क्वालिफाय होणार आहे. Such shortlisted candidates should produce their vision certificate in the prescribed format during the C B A T. त्याच्यानंतर जर त्यांनी ते प्रिस्क्राईब फॉर्मॅटमध्ये विजन सर्टिफिकेट दिलं नाही तर ते त्याला अपियर होऊ शकत नाहीत. त्याच्यानंतर it is mandatory to clear each test battery section of C B A T separately to qualify. The C B A T shall be only in English and Hindi. There shall be no negative marking. C B टीमध्ये साहजिकच काय काय असणार आहे बघा. Candidates are advised to check the following website links. या वेबसाईट लिंक्स तुम्हाला पाहिजे त्यासाठी बघायचे आहेत. R D S O dot Indian Railways dot G O V dot in, verticals, traffic and psychology, psychology candidates corner, त्याच्यानंतर H T T P S R D S O Indian Railways dot G O V dot, ह्या ज्या वेबसाईट आहेत या तुम्हाला पाहिजेत. क्वालिफाईंग मार्क्स जे असणार आहेत, all candidates must secure minimum T score of forty two marks, total score of forty two marks in each test battery separately to qualify the C B A T. प्रत्येकामध्ये तुम्हाला बेचाळीस मार्क्स पडणं गरजेचं आहे. The merit list will be prepared only from among the candidates qualifying the in the C B A T. Seventy percent weightage will be given for marks contain in part A of C B T two आणि thirty percent weightage for C B A T. म्हणजे फायनल मेरिट लिस्ट काढत असताना तुम्हाला सी बी टी टूला सेवन्टी पर्सेंट वेटेज असणार आहे आणि सी बी ए टीला थर्टी पर्सेंट वेटेज असणार आहे. आणि मग त्याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा पार्ट असेल तुमचा. त्यानंतर तुम्हाला मेडिकल असणार आहे आणि मग या ठिकाणी तुम्ही कशा पद्धतीने ते अप्लाय करायचं ॲप्लिकेशन ते या ठिकाणी दिलेलं आहे. हे नियम तुम्ही सगळे वाचू शकता. आर आर बीच्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला आर आर बीचे जे वेबसाईट आहेत त्या पुढे आपण तेरा एकमध्ये बघणार आहोत. आणि मग फॉर्म कसा भरायचा, कोणती काळजी घ्यायची फॉर्म भरताना, याच्या सर्व सूचना तुम्हाला इथे दिसत आहेत. आणि वेबसाईट्स ज्या आहेत ह्या वेबसाईट्स महत्त्वाच्या आहेत. या ठिकाणी या वेबसाईट्सवरून तुम्हाला फॉर्म भरायचे आहेत. याच्यामध्ये अहमदाबादसाठीची वेगळी वेबसाईट आहे, अजमेर, भोपाळ, बिलासपूर, चंदीगड, चेन्नई, गुवाहाटी, जम्मू, श्रीनगर, कोलकाता, मालदा, गोरखपूर, भुवनेश्वर, मुंबई, त्याच्यानंतर मुझफ्फरपूर, पटना, प्रयागराज, रांची, सिकंदराबाद, सिलिगुरी आणि तिरुअनंतपुरम या ज्या वेगवेगळ्या आर आर बीज आहेत या आर आर बीसाठी तुम्हाला पण एक गोष्ट करायची की तुम्ही एकाच आर आर बीसाठी एक एकाच आर आर बीसाठी फॉर्म भरू शकता, तुम्ही एकापेक्षा जास्त आर आर बीज निवडू शकत नाही. तर अशा पद्धतीने ही जाहिरात या ठिकाणी आहे. याच्यामध्ये परत तुम्हाला ॲप्लिकेशन्सबद्दल, तुमचं ॲप्लिकेशन कसं मॉडिफाय करायचं, ॲप्लिकेशन रिजेक्ट होण्याच्या गोष्टी कशा आहेत, डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन, त्याच्यानंतर परीक्षेच्या वेळेला तुम्ही साहजिकच कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत वगैरे याच्याबद्दलच्या सूचना आहेत. आणि सरते शेवटी तुम्हाला या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की असिस्टंट लोको पायलट याची जी तुमची पोस्ट आहे level in seven P C two आहे, पे एकोणीस हजार नऊशे, Medical standard A one. त्याच्यानंतर stability for persons with benchmark disability not suitable, म्हणजे जे पी डब्ल्यू बी डीवाले जे विद्यार्थी आहेत ते याला क्वालिफाय नाही आहेत. आणि मग त्याच्यानंतर हे क्वालिफिकेशन तुम्हाला दिलेलं आहे. पहिली गोष्ट, मॅट्रिक्युलेशन तुमचं असलंच पाहिजे, दहावी पास असला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही हे जे ट्रेड्स आहेत, फिटर, इलेक्ट्रिशियन, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, fitter, electrician, instrument mechanic, millwright maintenance mechanic, mechanic radio T V, electronics mechanic, mechanic motor vehicle, wireman, tractor mechanic, armature, coil winder, mechanic diesel, heat engine, turner machinist, refrigeration air conditioning mechanic, हे जे तुमचे I N C V T किंवा एस सी व्ही टीचे कोर्स आहेत ते झालेले असले पाहिजेत, किंवा तुम्ही अप्रेंटिसशिप त्या कोर्समध्ये केलेली असली पाहिजे, किंवा तुम्ही डिप्लोमा किंवा डिग्री त्या कोर्सेसमध्ये तुमची झालेली असेल तर तुम्ही या परीक्षेसाठी फॉर्म भरू शकता. त्याच्यानंतर ह्या एकूण व्हॅकन्सी दिलेल्या आहेत सगळ्या आर आर बीजमधून ज्या एकूण व्हॅकन्सी आहे. आपल्याकडचे बहुतांश विद्यार्थी जे आहेत हे मुंबई आर आर बीमधून फॉर्म भरतात आणि मुंबई आर आर बीमध्ये आपण पाहू शकतो की या ठिकाणी टोटल व्हॅकन्सी ज्या आहेत त्या एस सी आर बावीस तीनशे शहात्तर तीनशे बेचाळीस अशा व्हॅकन्सीज आहेत. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही याचा थोडासा स्टडी करून ज्या ठिकाणी जास्त व्हॅकन्सीज आहेत अशासुद्धा आर आर बी चूज करू शकता. या ठिकाणी हा तक्ता आहे की प्रत्येक आर आर बी वाईज तुम्हाला किती व्हॅकन्सीज आहेत, ज्या एकूण नऊ हजार नऊशे सत्तर व्हॅकन्सीज आहेत त्यामध्ये प्रत्येक आर आर बी वाईज किती व्हॅकन्सीज आहेत ते दिलेलं आहे. तर त्याप्रमाणे तुम्ही त्याचा स्टडी करून तुम्ही तुमची आर आर बी चूज करू शकता. तर अशा पद्धतीने ही एक अतिशय महत्त्वाची अशी जाहिरात आहे. याच्या पुढे हे सर्व ॲनेक्शर्स दिलेले आहेत फॉर्म भरताना तुम्हाला जे आवश्यक असणार आहे तर हे तुम्ही पाहू शकता. खूप अतिशय महत्त्वाची अशी ही जाहिरात आहे की ज्यामधून तुम्ही एल पी टेक्निशियन या पदावर रेल्वेमध्ये नोकरी करू शकता. खूप चांगल्या पगाराची, चांगले इन्सेंटिव्ज असणारी विशेषतः ही नोकरी आहे. या परीक्षेच्या तयारीसाठी तुम्हाला मार्गदर्शनाची आवश्यकता लागल्यास Omkar Career Academy च्या वतीने याच्या C B T one, C B T two ह्या दोघांसाठीही ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचेस सुरू आहेत. एक मे दोन हजार पंचवीसपासून आपल्या ह्या बॅचेस सुरू होत आहेत आणि या बॅचेससाठी तुम्हाला प्रवेश घेतला तर तुम्ही नक्कीच या परीक्षेची आपण आपण जी तयारी आहे ही पूर्ण तयारी या परीक्षेची आपण करून घेतो. अधिक माहितीसाठी तुम्ही nine eight seven zero four eight zero eight seven five या क्रमांकावर संपर्क साधू शकता. ह्या ज्या परीक्षा आहेत ह्या परीक्षा तुमच्या अर्थातच तुमच्या इंग्रजी माध्यमातून तसेच वेगवेगळ्या स्थानिक भाषांच्या म्हणजेच मराठी भाषेमधून सुद्धा तुम्हाला देता येते. तर अशा पद्धतीने या जाहिरातीचा नक्कीच तुम्ही विचार करा आणि ही पात्रता तुमच्याजवळ असेल टेक्निकलची तर तुम्ही या परीक्षेचे फॉर्म भरू शकता. जे विद्यार्थी या परीक्षेचा अभ्यास करू इच्छितात त्यांना सर्वांना परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.